सोलापूरच्या डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये चांगलंच गाजतंय. आता या प्रकरणामध्ये असे अनेक कोन आहेत जे एकमेकांशी जुळत नाहीयेत, ज्यावरती आपण बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या रुग्णालयामध्ये कर्मचारी असलेल्या मनीषा माने यांच्यावरती संशय आहे, त्या सध्या अटकेमध्ये आहे. वळसंगकरांच्या आत्महत्येपूर्वीच्या चिठ्ठीमध्ये सुद्धा मनीषा माने यांचा उल्लेख आहे, पण खरा ट्विस्ट इथेच आहे. काही प्रश्न निर्माण होत आहेत, काही चर्चाही अडून अडून होत आहेत आणि वळसंगकर यांचं व्यक्तिमत्व बघता त्यांना कोणामुळे हे पाऊल उचलावं लागलं हे समजणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर वळसंगकर हे अतिशय निष्णात डॉक्टर तर होतेच, पण रुग्णांना प्रिय असणारे डॉक्टरसुद्धा होते. Solapur आणि परिसरामध्ये त्यांची मोठी ख्याती होती, समाजात मान होता. आता हे सगळं असल्यामुळे त्यांची प्रॅक्टिस धुव्वा चालत होती हे सांगायची गरजच नाही. अर्थात भरपूर पैसा येत होता. अगदी मोठी प्रॉपर्टी असण्यापासून ते मोठं हॉस्पिटल आणि चार्टर्ड फ्लाईट घेण्यापर्यंतची त्यांची मजल होती. पण असं असताना जर आर्थिक अडचण नाही, असाध्य शारीरिक व्याधी नाही, मग फक्त एका महिलेमुळे, एका ईमेलमुळे ते असं करतील का? मनीषा माने त्यांच्याकडे अनेक वर्षांपासून कामाला तर होत्या. त्यांचे अधिकार कमी केले, पगार कमी केला या रागामध्ये त्यांनी वळसंगकर आणि त्यांच्या मुलाला ईमेल लिहिला. त्यामध्ये स्वतःच्या मुलाला मारून स्वतःला पेटवून घेण्याची धमकीसुद्धा दिली, पण दुसऱ्या दिवशी येऊन माफीही मागितली. मग हे सगळं संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी स्वतःला का संपवलं? आता त्या दिवशी पाऊण तासामध्ये काय घडलं हे कळणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये डॉक्टरांची मुलगी नेहा आणि पत्नी डॉक्टर उमा यांच्यासोबत ते गप्पा मारत होते. घरामध्ये मुलगा आणि सूनही होते. मग पाऊण तासामध्ये तिथे काय घडलं की त्यांना असं टोकाचं पाऊल उचलावं लागलं? त्यांच्या घरात काही मतभेद होते अशी माहितीसुद्धा समोर येते. साधारण दोन हजार एकोणीसपासून डॉक्टर वळसंगकर हे हॉस्पिटलच्या आर्थिक व्यवहारातून बाहेर पडले होते. जे हॉस्पिटल त्यांनी उभारलं त्यांच्या नावावर आणि त्यांच्यामुळे चालत होतं, त्यातल्या आर्थिक व्यवहारातून ते बाहेर पडल्याचं बोलले जात आहे. आता सगळे कोण समोर यायला सुरुवात झाली आहे, त्यापूर्वी मी तुम्हाला काही मुद्दे सांगितले. आता निर्माण झालेले प्रश्न बघूया. या प्रकरणाचा तपास करताना तपास अधिकारी घाईघाईने बदलण्यात का आला? चिठ्ठी डॉक्टर वळसंगकर यांनीच लिहिली याचे काही पुरावे आहेत का? त्याचं हस्ताक्षर मॅच झालं का? तिसरा मुद्दा, डॉक्टरांच्या घरच्यांची चौकशी होणार का? आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा, संशयित आरोपी मनीषा माने यांच्या वकिलांच्या दाव्याप्रमाणे त्यांच्या फोनमध्ये असं काही आहे ज्यामुळे केस फिरू शकते. वळसंगकर कुटुंबातील कोणाशी तरी त्या संपर्कात होत्या. त्यांचा फोन जो पोलिसांनी घेतलाय त्याची तपासणी होणार का? कारण त्यांचं म्हणणं आहे त्या फोनमध्ये अनेक गोष्टी आहेत. एकोणसत्तर वर्षांचे डॉक्टर जे अत्यंत खंबीरपणे आयुष्याची वाटचाल करत आले, ज्यांनी लाखो लोकांना नवं आयुष्य दिलं, ते इतक्या फुटकळ कारणावरनं डिस्टर्ब होऊन आयुष्य संपवतील का? हा दावा तितकासा पटणार नाही आणि म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधून खरा गुन्हेगार सापडला पाहिजे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.